माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुन्या कांद्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे कांद्याचे दर हे पाच हजारापर्यंत पोहोचला पाहायला मिळत आहे. अकरा सप्टेंबरला कांद्याचे दर चार हजार सातशे रुपये इतके झाले होते. आज कांद्याचे दर पाच हजार रुपयेपर्यंत पोहोचले आहेत. याचाच अर्थ दहा दिवसांमध्ये कांद्याचे दर हे तीनशे रुपयांनी वाढले आहेत. नवीन कांद्यांची आवक वाढल्यास कांद्यामध्ये दर स्थिर राहणार आहेत. कर्नाटकातील इंडी, विजयपूर त्यासोबतच तेलंगणामधून solapur कांद्याची आवक झाली आहे. शिवाय कलबुर्गी, आळंद, अफलपूर या कर्नाटकातील तालुक्यातून पांढऱ्या कांद्याची आवक वाढली आहे. विशेष म्हणजे यंदा दिवाळीपूर्वीच नवीन कांद्याची आवक सुरू झाली आहे. दरवर्षी दिवाळी झाल्यानंतर नवीन कांदा मार्केटमध्ये येतो, पण यंदा चांगला पाऊस झाल्यामुळे कांद्याची आवक लवकर सुरू झाल्याचे सांगण्यात आले. solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन कांद्याची आवक हळूहळू सुरू होत असल्यामुळे दोन दिवसातच कांद्याचे दर नियंत्रणात आले आहेत. केंद्र सरकारने निर्यात शुल्क कमी करण्याचा निर्णय घेतल्यामुळे कांद्याचे दर वाढले नाहीत, तर कांद्याची आवक कमी असल्यामुळे कांद्याचे दर वाढत आहेत, अशी माहिती व्यापाऱ्यांनी दिली असून नवीन कांद्याचे दर पंचेचाळीस रुपये प्रति किलो तर जुन्या कांद्याचे दर पन्नास रुपये प्रति किलो इतके झाले आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.